नागपूर शहर पोलिसांनी एक मोठा घोटाळा उघड केला आहे. अवैधरित्या गॅस सिलेंडर विक्री करणाऱ्या टोळीवर पोलिसांनी तातडीने कारवाई केली आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत.
नागपूर अ, पोलीस आयुक्त आदरणीय रवींद्र सिंगल साहेब यांचे अ, आदेशान्वये अ, नागपूर शहरामध्ये अवैधरित्या जे गॅस सिलेंडरचे अ, टोळी सक्रिय आहे यांच्यावर कारवाई करण्याचे सक्त निर्देश आहे. त्यावरून काल आम्हाला अ, माहिती मिळाली की काही लोक हे गॅस अ, गोडाऊनमधून अ, सिलेंडर होम डिलिव्हरी पण नेतात, पण त्याच्यापूर्वीच अ, ते आपल्या आर्थिक फायद्यासाठी त्यामधलं काही काढतात आणि ते स्वतः वेगळी प्रकारे विकतात आणि जे होम डिलिव्हरीपर्यंत जातात हे कमी प्रमाणात जातात. तशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर अ, आमची डी बी टीमाने अ, एक स्पॉट गाठलं आणि तिथे असा प्रकार मिळून आला. त्यामध्ये अ, जे आरोपी आहे यांचं नाव आहे मोहन सिंग जगदीश सिंग आणि दुसरा आहे विष्णुकुमार कुलदीप सिंग रेहार. हे दोन्हीही राजस्थान येथील ढोलपूर जिल्ह्यातले सिलावट येथील आहे. हल्ली ते एका ठिकाणी अ, आमच्या हाती दीपक नगर आहे, इथे भाड्याने राहतात आणि त्याच ठिकाणी ते एका नोझलच्या सहाय्याने जे गोडाऊनमधून अ, सिलेंडर येत होते त्यातून काही एक दोन किलो काढायचे नोझलच्याद्वारे आणि कमर्शियलसाठी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ते त्यांनी तसं केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही पंचासमक्ष रेड करून अ, टोटल अ, विविध कंपनीचे अठरा गॅस सिलेंडर जप्त केलेले आहे. सॉरी पंचवीस पंचवीस गॅस सिलेंडर जप्त केलेले आहे. आणि एक अ, जी वाहन होती महिंद्रा सुपेरो, ही वाहन असे एकूण तीन लाख शहात्तर हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अ, आणि यावरून दोन्ही आरोपींविरुद्ध बी एन एस दोनशे सत्त्याऐंशी तसेच ई सी ॲक्ट कलम सात आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. अ, गुन्ह्याचा तपास सुरू आहे. मी अ, याद्वारे आपणास अ, आवाहन करू इच्छितो की आपल्या एरियामध्ये कुठेही असा अनुचित प्रकार किंवा कुठेही असा अ, गॅस सिलेंडरची जी काळाबाजारी जर असं सुरू असेल तर कृपया ते नागपूर पोलिसांसोबत किंवा आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क करावा, जेणेकरून आम्हाला कारवाई करता येईल. आणि याद्वारे आम्ही यामध्ये जर अजून कोणी आरोपी सामील होत असेल किंवा हे कोणाच्या सांगण्यावरून करत होते आणि कुठं विकत होते याचा सर्वांगीण तपास केला जाईल. आणि अ, अ, हे जी अ, अशी घटना आहे ही वारंवार होऊ नये यासाठी आम्ही अ, सदैव यासाठी तत्पर आहोत आणि कारवाई करीत आहोत.
या कारवाईने अवैधरित्या गॅस सिलेंडर विक्री करणाऱ्यांसाठी एक मोठा इशारा दिला आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना असे प्रकार घडल्यास त्वरित संपर्क साधण्याचे आवाहनही केले आहे. आपल्या परिसरात अशा कोणतीही अनुचित क्रिया दिसल्यास पोलिसांना तात्काळ माहिती द्यावी.